मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बुधवारी अवकाश, सुटी, कामकाज बंद. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. रावेरमध्ये आल्यावर आपण अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यामध्ये आतमध्ये जावं आणि आम्हाला बाबांना भेटायचं आहे, गुरुजींना भेटायचं आहे असं सांगायचं. ती मंडळी माझ्याकडे आपणाला घेऊन येतील. बसस्टँडपासून 2 मिनटाच्या अंतरावर, रेल्वे स्टेशनपासून 2.5 किलोमीटर अंतरावर, जळगावपासून 85 किलोमीटर, भुसावळपासून 35 किलोमीटर आणि बऱ्हाणपूरपासून 20 किलोमीटर रावेर गाव आहे. रावेर गाव तहसील गाव आहे, तालुक्याचं गाव आहे. आजचा कार्याचा विषय हा वास्तुशास्त्रासंबंधी आपण घेतलेला आहे आणि हा अनुभवांती आलेला विषय आहे. हा अनुभवांती आलेला विषय आपणावर शेअर करावा, कारण अनुभव हे सत्य असतात. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. 2 भाऊ होते, खेड्यामध्ये राहत होते. एक अडाणी होता आणि एक शिकलेला झाला होता. शिकलेल्या भावाने विचार केला की आपण शहरामध्ये जावं, तालुक्याच्या गावी जावं. तिथे वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तू त्यांनी बांधली आणि त्याच्यामध्ये राहायला तो गेला. तत्पूर्वी त्याने त्याचा जो हिस्सा होता तो मोठ्या भावाला विकला होता आणि शेती जी त्याला हिस्साला मिळाली होती ती पण त्याला मोठ्या भावाला त्याने विकून टाकली होती. मोठा भाऊ जो होता तो खेड्यामध्येच राहत होता, वाडवडिलांच्या सोबत आजोबा आजी पण होते. त्यांना 2 मुलं होती, दोघंही मुलांची लग्न झालेली होती आणि नुकतेच त्यांना नातू पण झालेले होते. सुखसंपन्न परिवार त्याचा होता आणि वेगळे होऊन 6-7 वर्ष झाली होती आणि खेड्यात जो राहत होता त्याने त्याच्या घरावर दुसरा मजला पण चढवला होता. जो सुशिक्षित होता त्याने वास्तुशास्त्राप्रमाणे घर तालुक्याच्या ठिकाणी बांधलं आणि तिथे व्यवसाय करू लागला. तिथे राहायला सुरुवात केली. त्या दिवसापासून त्या घरामध्ये आजारपण त्याचं सुरू झालं, खर्च वाढत चालला, कर्जबाजारीपणा झाला आणि शेवटी घराचा अर्धा भाग त्यांना भाड्याने द्यावा लागला.
आता तो नुकताच रावेरमध्ये आलेला होता मुलगी पाहण्यासाठी, माझ्याचकडे आला आणि ते मुलगी पाहत असताना ते पण विवाहस्थळ जमलं नाही. त्याची दोघंही मुलं आज 30-32 वयाची आहे, परंतु विवाह झालेला नाही. आता पहा, वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधलेलं असताना मुलांचे विवाह झाले नाही, आजारपण झालं, कर्जबाजारीपणा झालं, घर भाड्याने द्यावं लागलं. आणि जो होता त्याचं पारंपरिक घर होतं, आईवडील सोबत होते, आजोबा आजी होते. असं का व्हावं? तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपण जर त्या सुशिक्षित मुलाची पत्रिका पाहिली तर तो मंगळ नीचेचा होता. चतुर्थ स्थानामध्ये शनिमंगळाचा योग होता आणि चतुर्थेश अष्टमात योग होता. असं असताना षष्ठेश बाधक स्थान होतं आणि धनेश आणि कर्तव्य शून्यवत होतं. म्हणून त्याच्या नशिबात त्याने वास्तुशास्त्राप्रमाणे जरी घर बांधलं तरी त्याला यश मिळणार नाही. हे माझं वाक्य होतं, पण त्याने त्यावेळेला ऐकलं नाही. वास्तुशास्त्रावर त्याचा अतूट विश्वास होता आणि आता मात्र तो कर्जबाजारी झाला आहे. घर विकण्याची वेळ आलेली आहे आणि परत तो गावाकडे येण्याची चिन्ह ते आता दिसू लागलेली आहे. तर गावाकडचं जे घर होतं तिथे आईवडील राहत होते, आजोबा आजी राहत होते. जिथे ज्या घरामध्ये आईवडील आजोबा राहतात त्या घर वास्तुशास्त्राप्रमाणेच असते. ते वास्तुशांती करण्याची पण गरज नाही, वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम करण्याची पण गरज नाही, कारण ते पारंपरिक घर असते. त्याच्यामध्ये पारंपरिक जी देवदेवता असतात तिथे वास करीत असतात. कुळदेवतेचा तिथे वास असतो, सणवार व्रतवैकल्य तिथे झालेले असतात आणि जिवंत असलेले दैवत म्हणजे आई वडील आणि आजोबा आजी तिथे असतात. म्हणूनच ते घर पवित्र असते आणि तिथे मग लक्ष्मीचा वास असतो, सुखाचा वास असतो, आजारपण कमी असते, उन्नती असते, आनंद असतो, समाधान असतो, संतती लाभ होतो. म्हणून वाडवडिलांच्या घरामध्ये आणि आईवडिलांच्या सोबत राहणं किती महत्त्वपूर्ण आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातूनही आपल्याला कळेल. वास्तुशास्त्राप्रमाणे घर तुम्ही बांधलं तरी पण तुमच्या नशिबात आहे की नाही हे बघायला हवं. तुम्ही कुठेही राहा. आता दक्षिणमुखी घर हे वाईट असते, अशुभ असते असं अनेकजण म्हणतात, पण जगामध्ये जर आपण पाहिलं तर 50% घरं ही दक्षिणमुखी राहतीलच. आणि एक लक्षात घ्या तुम्ही, आकाशामध्ये जी ग्रहस्थिती असते तर सूर्य हा स्थिर असतो आणि त्याच्याभोवती पृथ्वी फिरते. पृथ्वी फिरत असताना पृथ्वीभोवती चंद्र फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना स्वतःच्या भोवती अशी अशी फिरते. आता स्वतःच्या भोवती ज्या वेळेला फिरते त्यावेळेला दिशा कुठे राहते?
क्षणाक्षणाला, सेकंदा सेकंदाला तिची दिशा बदलत असते. म्हणून माझ्या मते सत्य परिस्थिती ही आहे की पृथ्वीवर कुठेही दिशेचं वास्तव्य नाही. कारण पृथ्वी जर स्वतःच्या अक्षाभोवती फिरते आहे आणि ती सूर्याभोवती पण फिरते आहे तर त्या दिशा राहीलच कशी काय? म्हणून दिशेचं महत्त्व नाही हे लक्षात घ्या. तुमचं पावित्र्याचं, चारित्र्याचं आणि तुमचं प्रामाणिकतेचं आणि व्रतवैकल्य, देवावरचा विश्वास, श्रद्धेचा हाच महत्त्वाचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडील सोबत असणं, आईवडिलांची सेवा करणं, आईवडिलांची सेवा शुश्रूषा करणं. आईवडिलांचं समाधान तुम्ही कराल तर तुमच्या घरामध्ये तुला समाधान वाटेल. आईवडिलांची सेवा करा, आरोग्याची काळजी घ्याल तर तुमचं आरोग्य ठीक राहील. आईवडिलांना तुम्ही तुमच्या कमाईतला काही हिस्सा दिला तर तुम्हाला बरकत मिळेल, लक्ष्मीचा वास होईल. आईवडिलांना आनंद समाधान दिलं तर तुम्हालाही आनंद समाधान मिळेल. म्हणून तुम्हाला व्रतवैकल्य देवत्व करण्याची काहीही गरज नाही. ज्यांना आईवडील आहे त्यांनी मंदिरात नाही गेलं, तीर्थयात्रा नाही केलं तरीही चालतील. सकाळी उठून आईवडिलांचा नमस्कार करा आणि बाहेर गा, सगळी कामं यशस्वी होतील. विद्यार्थी वर्गाने पण आईवडिलांचा नमस्कार करा, आजोबा आजींचा नमस्कार करा आणि अभ्यासात जाल, पास व्हाल, उत्तीर्ण व्हाल. जे आजारी गण आहे तुमच्या घरामध्ये, आजारी आहे, काही आहे, आजारपण असेल तर तुम्ही आईवडिलांचा नमस्कार करा, आजोबा आजींचा नमस्कार करा, तुमचं आरोग्य ठीक होऊन जाईल, दवाखान्यात जायची गरज पण नाही. ही सत्य गोष्ट आहे. आमचा पण असाच अनुभव आहे. पण जसं तुम्ही आईवडिलांची कराल तसंच तुम्हाला लाभेल. आईला वडिलांना दुःख दिलं तुम्हाला दुःख प्राप्त होईल. तुमच्या दुःखामुळे आईवडील आजारी पडले तर तुम्हाला आजारपण येईल. आईवडिलांना तुम्ही काही पैसे दिले नाही, संपत्तीचं वाट दिलं नाही तर तुम्हालाही लक्ष्मी मिळणार नाही. चोरी होईल, नुकसान होईल, लाभ होणार नाही. आईवडिलांच्या डोळ्यातून अश्रू पडले तर तुमच्याही डोळ्यातून अश्रू पडतील. आईवडिलांना जसं वागवाल तसं तुम्हाला मिळेल. 10 पट आपण म्हणतो शास्त्रगट, पण ज्योतिषशास्त्र हे 12 पट सांगते, कारण 12 ग्रह असतात म्हणून 12 पट असते. म्हणून वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधणे किंवा आईवडिलांसोबत राहणं, सुख मिळवणे हे बघायचं आहे आपल्याला. घर कुठल्याही दिशेचं असले पण त्याच्यामध्ये आईवडिलाचं वास्तव्य असलं तर वास्तुशांती पण करण्याची गरज नाही. वास्तुशास्त्राप्रमाणे घर पण बांधण्याची गरज नाही, हे पण आहे. हाच या कार्याचा, व्हिडिओचा मुख्य हेतू आहे. माझे विचार तुम्हाला आवडत असतील तर आपण इतरांना शेअर करा, त्यांचं समाधान होईल, आपल्याला पुण्याचा लाभ होईल, मला पण समाधान प्राप्त होईल.
माझे विषय कुणाला एकत्रित करायचे असले, त्याच्याविषयी काही पुस्तक वगैरे लिहायचं असेल तर मला विचारणा करावी आणि मगच ते प्रसिद्ध करावं. मी तुम्हाला परवानगी अगदी आनंदाने देईन. असं असताना माझे विचार तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्हाला एखादा नवीन विषय सुचवायचा असेल तर आपण सुचवू शकतात. आमच्यामार्फत तुम्हाला आम्ही काही यंत्रसिद्धी विनामूल्य देण्याचा प्रयत्न करीत आहोत. 5 बाय 11चं एक लिफाफा घ्यायचा, त्याच्यावर 20 रुपयाचं तिकीट लावायचं, त्याच्यावर तुमचा पत्ता लिहायचा आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटामध्ये टाकायचं आणि माझा पत्ता लिहायचा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008 हा पिनकोड नंबर आहे. खाली मोबाईल टाकायचा 9850015558. आपलं पाकिट स्पीड पोस्टाने आला तर फार उत्तम होईल आणि ते आल्यावर मग मी आपल्याच पाकिटामध्ये यंत्रसिद्धी घालेल. ती यंत्रसिद्धी ज्यांना श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी. यंत्रसिद्धी काच फ्रेम करूनच लावावी लागेल आणि ती सर्वांना दिसेल अशी लावायची, म्हणजे टोक नजर बाधा होणार नाही. काच फ्रेम केलं म्हणजे त्याला स्फटिकाचं रूप होते आणि यंत्राला टोक बाधा लागत नाही आणि ती प्रभावित होतात. ही मुख्य सर्वांना दिसेल अशी लावायची. व्यवसायाच्या जागी लावू शकता तुम्ही. घराच्या वास्तूच्या ठिकाणी हॉलमध्ये लावायची, कार्यालयात लावायची, ऑफिसात लावायची, कारखान्यात लावायची, उद्योगाच्या ठिकाणी लावायची. जिथे जिथे आपल्याला येईल, जिथे जिथे सामूहिकरित्या येणं जाणं असेल तिथे लावायचं. आपल्याला याच्या खालील मंत्रजापही आपल्याला करता येईल, तो सकाळ संध्याकाळ करावा. यंत्र ही अशा ठिकाणी लावायची उंचीवर की आपला हात पुरेल अशी. आपले दोघंही हात त्याच्यावर यंत्रावर ठेवायचे आणि तो यंत्र मंत्रजाप करायचा आणि आपण आपल्या कार्याला सुरुवात करायची. यंत्र मंत्रजाप आपण कुठल्याही पद्धतीने करू शकतात. कधी ह्या यंत्राचं, कधी त्या यंत्राचं, कधी ह्या यंत्राचं, त्या यंत्राचं केलं तरी चालेल. दिशेला महत्त्व नाही. आपण एक यंत्र इकडे, दुसरं यंत्र इकडे लावलं तरी चालेल, परंतु ती दोघंही यंत्र एकाच हॉलमध्ये लावावी. आपल्याला <clears throat> व्यवसायाच्या जे लोक आहेत त्यांनी घरी पण लावावी, कारण व्यवसायाचा पैसा घरी येतो, घरी तो शुद्धतेत यावा म्हणून व्यवसाय ज्यांचा असेल आणि ज्यांची इच्छा असेल त्यांनी 2 पाकिटं पाठवावी. आम्ही ते यंत्र विनामूल्य आपणाला देऊ. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्याचं समापन करूया.